जनगणनेची तुम्ही मागणी केली, पंधरा सोळा तारखेला अधिवेशन पार पडते, कायदा होण्याची शक्यता विशेष.
असं आहे ना की आमचं म्हणणं पहिल्यापासून हेच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. आता वेगळं आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम जो आहे या शुक्रे आयोगाच्या माध्यमातून होतो आहे, त्याला कायद्याचं स्वरूप देण्याचं काम कदाचित पंधरा सोळा फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे. आमचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे ते करा, पण कृपा करून जे खोटे कुणबी वगैरे जे आहेत ओबीसीमध्ये घुसवलेले आहेत त्यांना जे आहे ओबीसीच्या ऐवजी त्यांना वेगळ्या आरक्षणामध्ये टाका.
विशेष अधिवेशनामध्ये तुम्ही सहभागी होऊन हा मुद्दा मांडणार. विशेष अधिवेशनात तुम्ही सुद्धा सहभागी व्हाल सरकारचा भाग म्हणून, त्यात तुम्ही हा मुद्दा मांडणार आहात.
आता तुमच्यातर्फे मांडणार मग तिकडे मांडणारच ना,
नाभिक समाज
सर, आज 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 सर
नवीन एक सर्वे आलेला आहे, नवीन एक
मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे
जरांगे पाटील
सर्वे आलेला आहे.
पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर.
इंडिया आघाडीला तीनशे एकशे सहा जागा दाखवत आहेत, तर भाजप आणि एनडीएला तीनशे सहासष्ट जागा दाखवत आहेत.
एक एक मिनिट.
मुझे नाही मालूम पडा.
भुजबळ साहेब, मनोज जरांगे पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, तर त्यांनी दहा तारखेच्या नंतर सरकारला पुन्हा अल्टिमेटम दिलेला आहे की सगळे सर्व कायदा लागू करा, नाही तर उपोषणाला बसतील.
अहो त्याला काय नाही, तो असं आहे ना जरांगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही, प्रत्येक वेळा अल्टिमेटम अल्टिमेटम अल्टिमेटम. काय इथे काय लोकशाही आहे का काय हुकुमशाही चाललेलं आहे?
सर पण ते म्हणतायत की छगन भुजबळ हे राजीनामा देणारे नाहीत, राजीनामा घेणारे नेते आहेत, जरांगे पाटील म्हणतात.
लोक काम करतात. त्या जरांगेला म्हणा जा ना विचार,
तुम्ही मधल्या काळात
तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना, त्यांना विचारा काय झालं ते.
तुम्ही मधल्या काळात मधल्या काळात तुम्ही नाभिक समाजाची वरून जे मधल्या काळात वक्तव्य झालं होतं ते तुम्ही माफी मागितली पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
अहो ते चूकच होते. काल काल सांगितलं ना, काल नाभिक समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधी म्हणालेले नाहीत की सगळ्याच Maharashtra मध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाहीत. एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली, त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाहीत. तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू.
आणि हे सगळ्यांनी मान्य केलं. सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रकं सुद्धा काढली. पण एक दोन जे खोडसाळ लोक होते त्यांनी दहचा मा करून जे आहे सगळ्या Maharashtra मध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला, सगळ्या नाभिकांना आदेश देण्यात आला. हे असं नाही, तो फक्त एका गावापुरता प्रश्न होता.
नाही, पण हा गाव नेमकं कोणतं होतं, त्याचं काही नाव वगैरे आहे का असा प्रश्न विचारता?
पाथर्डी पाथर्डीच्या कुठलं तरी ते गाव होतं असं माझ्याकडे.
रोहित पवार रोहित पवार असं म्हणतायत की सर सर रोहित पवार असं म्हणतायत की शरद पवार यांचं चिन्ह आणि पक्ष काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही नावासकट आलेलो आहेत.
तुमचा तुम्ही तुम्ही राजीनामा दिला आहे. आज आज राज्यपालांकडे
शरदचंद्र पवार साहेब यांच्या नावासोबत आम्ही पुन्हा नव्यानं आलेलो आहोत. रोहित पवार असं म्हणतात की पक्षाने चिन्ह काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही शरद पवार यांच्या नावासोबत आलेलो आहोत. कसं पाहता?
मला एक सिनेमा आठवतो. आता जर समजा अमिताभ बच्चन आणि शशी कपूर इथे असते तर अमिताभ बच्चन हे म्हणाले असते, तुम्हारे पास क्या है, हमारे पास गाड़ियां है, हमारे पास मंत्री है, हमारे पास गवर्नमेंट है, सत्ता है हमारे पास, पार्टी है हमारे पास, चिन्ह हमारे पास, तुम्हारे पास क्या है. तर शशी कपूर म्हणाले असते, हमारे पास शरद पवार है.
बरं बरं एक एक महत्वाचा प्रश्न आहे.
एक महत्वाचा एक
उपहासात्मक सर, उपहासात्मक ही टीका करताना उपहासात्मक ही टीका करताना
जरांगे जरांगे पाटील म्हणतायत की, अरे एक मिनिट, जरांगे
हा
उपहासात्मक तुम्ही ही जी आता टीका केली त्या टीकेला धरूनच प्रश्न आहे की आता जी तुम्ही म्हटला की मेरे पास शरद पवार आहे, खरं
कुठला?
हा
तर ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडला त्यावेळेस खऱ्या अर्थानं साथ देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला होता, असं सातत्यानं व्हिडिओ Social मीडियामध्ये राष्ट्रवादीकडून व्हायरल केलं जातं.
अरे मला गंमत जे आहे हे तेवढ्यापुरतीच घ्या ना, त्या सिनेमामध्ये जे झालं होतं. कारण आता तुम्ही रोहित पवार म्हणता की तुम्ही सगळं घेतलं पण आमच्याकडे शरद पवार साहेब आहेत, तर त्यावेळेस त्या सिनेमातला एक तो सीन होता आणि शशी कपूर म्हणतो की मेरे पास माँ है, तसं हे म्हणतात की मेरे पास शरद पवार है और इनके पास आराम Patil है.
sir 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 आज जरांगे पाटील नाशिकमध्ये आहेत, ते म्हणतात मंडल आयोगाला चॅलेंज करणार नाही, पण जर भुजबळांनी अध्यादेशाविरोधात भूमिका घेतली तर मात्र मंडळ आयोगाला चॅलेंज.
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
हा हा हा
आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे, मग तिकडे त्याला खलास करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसीत? एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं आहे.
ठीक आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे, मरा, मराठा रिजर्वेशन को लेके
चलो क्या हिंदी में क्या चाहिए बताओ. चलो नो, अब जो Maharashtra में बोल दिया बोल दिया.
नाशिक नाशिकमध्ये नाशिकमध्ये जर
अरे थोडे नाशिक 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 आणि काय जरांगे जरांगे लावले का?
जरांगे नाही, लोकसभेसाठीचा प्रश्न आहे की शाहू छत्रपती हे जर नाशिकमधून येणार काय तयारी करतात?
अरे हे- हे- त्यांना मला राहा उभे, कोणाला ज्या राहायचे त्यांना राहा उभे. आता लोकशाही आहे, त्याला काय करणार? काय कोण उभा राहणार आहे?
शाहू छत्रपती कोल्हापूरचे, त्यांची जी स्वराज्य संघटना आहे ती इथे
असं आहे की ते कोल्हापुरात असतात, कोल्हापूरमध्ये ते त्यांची गादी आहे, तिकडे ते उभे राहतील ना, ते नाशिकला कशाला येतील गादी सोडून? हं? चला चला. पंचेचाळीस वर्ष या ओबीसीसाठी काम करतायत, विशेषतः मुस्लिम ओबीसीसाठी. आणि मंडल आयोग जो आहे भारत सरकारने स्वीकारला, त्यानंतर मुस्लिम धर्मातील जे ओबीसी आहे, उदाहरणार्थ इथे.